Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव स्फोट प्रकरणाचा निकाल, सातही आरोपी निर्दोष, शहरात संमिश्र प्रतिक्रिया, अल्पसंख्याक समाज नाराज, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा जल्लोष. 2008 साली मालेगाव शहरातील भिक्खू चौकात रमजान महिन्यात झालेल्या भीषण बॉम्बस्फोट प्रकरणातील सात हिंदुत्ववादी आरोपींना एनआयएच्या मुंबईतील विशेष न्यायालयाने निर्दोष मुक्त केले. या निकालामुळे शहरात एकीकडे पीडित कुटुंबियांसह अल्पसंख्याक समाजामध्ये तीव्र नाराजी, तर दुसरीकडे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यात मोठा जल्लोष पाहायला मिळाला. 29 सप्टेंबर 2008 रोजी भिक्खू चौकात झालेल्या स्फोटात सहा जण ठार आणि 100हून अधिक नागरिक जखमी झाले होते. स्फोटासाठी वापरलेली मोटरसायकल साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्या नावावर नोंद असल्याने त्यांच्यासह lieutenant colonel Prasad Purohit, major Ramesh Upadhyay, Swami Dayanand Pande, Ajay Raikar, Sameer Kulkarni आणि सतीश चतुर्वेदी यांच्यावर आरोप ठेवण्यात आले होते. या प्रकरणामुळे प्रथमच हिंदुत्ववादी दहशतवाद या संकल्पनेची राष्ट्रीय पातळीवर चर्चा झाली होती. 17 वर्षानंतर आज विशेष न्यायालयाने सर्व आरोपींना पुरावा अभावी निर्दोष मुक्त केले. या निर्णयामुळे पीडितांच्या कुटुंबियांसह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करत न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात अपील करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. दुसऱ्या बाजूला साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्यासह अन्य आरोपी निर्दोष ठरल्याने हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी फटाके फोडून, पेढे वाटून जल्लोष केला. शहरात ढोल ताशांच्या गजरात मिरवणुका काढण्यात आल्या. साध्वी प्रज्ञासिंह यांची प्रतिमा उभारून त्यास दुग्धाभिषेक करण्यात आला. पोलिसांनी फटाके फोडण्यावर मज्जाव केला होता, मात्र कार्यकर्त्यांनी त्याकडे दुर्लक्ष करत सण साजरा सुरूच ठेवला. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या निर्णयाबाबत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी स्वागत व्यक्त करत प्रतिक्रिया दिली की हा निकाल सत्याच्या विजयाचा प्रतीक आहे. एकूणच मालेगाव शहरात आजच्या निर्णयामुळे संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या. अल्पसंख्याक समुदायात खिन्नता तर दुसऱ्या बाजूला उत्साह व आनंदाचे वातावरण निर्माण झाले. न्यायाच्या अपेक्षेने वर्षानुवर्षे वाट पाहणाऱ्या पीडित कुटुंबियांच्या भावना पुन्हा एकदा दुखावल्या गेल्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
तुमचं नाव काय आणि काय सांगाल आजच्या निकालावर?
माझं नाव कविता मच्छिंद्र शिर्के आणि आज जो निकाल जो न्यायालयाने दिला आहे त्याचा आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे. धन्यवाद न्यायालय.
कारण काय त्याचं?
हिंसा करू शकत नाही, हिंदू कोणाचा जीव घेऊ शकत नाही.
नक्कीच आज मालेगाव बॉम्बलास्टच्या कोर्टाने आज निकाल दिलेला आहे. त्या निकालाचं आम्ही या ठिकाणी सर्वजण स्वागत करत आहोत आणि नक्कीच सांगेल की 2008 मध्ये जो बॉम्बलास्ट झाला त्या बॉम्बलास्टमध्ये साध्वी प्रज्ञा सिंग आणि त्यांचे बाकीच्यांना आरोपी करण्यात आलं होतं. हा जो काही आरोप करण्यात आला होता की हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद, हे तत्कालीन काँग्रेस सरकारचं मतांच्या राजनीती करता केलेला हा आरोप आणि साध्वी प्रज्ञा सिंगचा केलेला छळ अतिशय निंदनीय होता. त्यामुळे सर्वप्रथम आम्ही त्या घटनेचा आणि तो केलेल्या छळाचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, हे संविधानावर आम्हाला पूर्ण विश्वास होता. म्हणून या सगळ्या घटनेने मालेगाव शहरावर हिंदू आतंकवाद आणि भगवा आतंकवाद म्हणून जी काळीमा फासली गेली होती, ती काळीमा पुसण्याचं काम या ठिकाणी मेहरबान कोर्टाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने या ठिकाणी पुसण्याचं काम केलंय. म्हणून या निकालाचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो आणि तत्कालीन काँग्रेस सरकारचा तीव्र शब्दात निषेध करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.